आज आपण आहोत खंडाळा तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि सातबारा कोरा करण्याची आश्वासनं देऊन अनेक सरकारे आलेली आपण पाहिली, परंतु आज आपल्यासमोर खेड बुद्रुक या गावचे गणेश सदाशिव माने हे शेतकरी आहेत आणि त्यांनी तहसील कार्यालयाच्या गेटवर आमरण उपोषणाला ते बसलेले आहेत आणि सोबत कृषीप्रधान शेतकऱ्याचं महत्त्वाचं जनावर बैल आणि मेंढ्या आहेत. आपण आता त्यांची नक्की अडचण काय आहे आणि त्यांच्या व्यथा जाणून घेणार आहोत. काय सांगताल, म्हणजे आपण आज इथं उपोषणाला कशासाठी बसलाय?
मी उपोषणाला बसलो या, माझ्यावर अन्याय झालाय. अन्याय झालाय की आज शासन म्हणतंय कर्जमुक्ती करा. आज कर्ज माझं नसताना माझ्या ब बळजुबरीनं वसुली केली एका नावाच्या दोन व्यक्ती अशा आमच्या खेड बुद्रुक मध्ये आहेत वस्तीत. आम्ही राहतो काटेवाडीमध्ये, ते राहतात माने वस्तीवर. तर त्या सचिवांना असा विषय केला की आमच्या वडिलांना कर्ज नसताना उचललेलं ते कर्ज ते त्या तुझ्याच वडिलाचं आहे असं म्हणून माझ्याकडून व दमदाटी करून वसुल्या करून घेतलेल्या. दोन हजार पंधरामध्ये माझे वडील वारले आणि सोळामध्ये त्यांना वसुली चालू केली. अशाच संदर्भात माझ्यावर एवढा अन्याय त्यांना केला आहे की मला न्याय मिळाला. आज आज सात आठ वर्ष झालं मी न्यायाच्या वाटेवर जातोय. पण
एक मिनिट जरा. आता याच्यामध्ये सोसायटीने कर्ज देताना जो सातबारावर बोजा नोंदवलेला आहे तो तुमच्या सातबारावर नोंदवला आहे की त्यांच्या सातबारावर नोंदवला आहे?
आज दिसतंय तिथं की ते म्हणतात सातबारा तुमचा एकत्रीमधला आहे. ॲक्च्युली सांगते ती एकत्रीमधला सातबारा गट नंबर आमचे नाही त्याच्यावर. तर त्यांची पाहणी केली तर ते सांगतात तुमच्या वडिलांच्या एकत्रीमधलं गट आहेत ते, आता गट तुमचं काय झालं ते आम्हाला सांगू शकत नाहीत आम्ही.
आता आपण म्हणताय की गावामध्ये सदाशिव मारुती माने या नावाच्या दोन व्यक्ती आहेत, तर तुमच्या प्रकरणाला जे जामीनदार आहेत
हा हा
सोसायटीमध्ये, त्या जामीनदारांचं काय म्हणणं आहे की ते तुम्हाला जामीनदार आहेत का त्या दुसऱ्या मानेंना जामीनदार आहेत?
आता त्यांची आम्ही काय मुलाखत घेतली नाही, चर्चा केली नाही. त्याच्यावर जामीनदार आहेत त्या मान्य वस्तीवरच आहेत. आता त्यांना कुणाला जामीन झाल्यात हे पण मला सांगू शकणार नाही मी, कारण का आमच्या वडिलांना कर्जच उचललं नाही तर ते जामीनदार होऊ शकत नाहीत ना.
आता या संदर्भात दुसरे, आपलं म्हणणं आहे की आपल्या खात्यावरून वेळोवेळी रकमा वळत्या करण्यात आलेल्या आहेत.
ऊसाच्या बेलाला
त्या संदर्भात आपण तुमच्या सोसायटीशी, जिल्हा मध्यवर्ती बँकेशी, ए आर ऑफिसशी संपर्क साधून विचारणा केली आहे का?
मी सगळी विचारणा केली तर ते काय म्हणतात, हा सगळ्या जे आहेत ते तुमचाच भरणा केलेला आहे. तर मी म्हणतोय ना, मी भरणा केला तर म्हणजे माझ्याच पावत्या राहणार ना. आता त्यांचं प्रकरणाच्या पावत्या दावा तुम्हाला, त्यांना विचारलं तर ते दावू शकत नाही. तर असा विषय आहे की त्यांचं प्रकरण हेच माझ्याकडे दिलेलं आहे ना, त्यामुळे ते काही जाऊ शकत नाही ना. ते प्रकरण माझ्याकडे त्या सदाशिव मारुतीचं, आमच्या वडिलांचं प्रकरण नाही.
आता याच्यामध्ये तुमच्या सांगण्यानुसार जे आर्थिक फसवणूक झालेली असं तुमचं म्हणणं आहे, त्याला तुम्ही कुणाला जबाबदार धरता?
हा, आर्थिक मी जबाबदार सोसायटी आणि सहाय्यक निबंधक यांना जबाबदार धरणार आणि बँकेला जबाबदार धरणार. कारण का बँकेत ते ट्रान्सफर करतात पैसे, काय कर्ज बँकेकडं देते, बँक वा वाटप करते. अशा संदर्भात मी बँकेवर, सोसायटी आणि आर ऑफिस यांच्यावर मी कारवाई माझं चालू आहे.
खंडाळा पोलीस स्टेशनमध्ये आपण गुन्हा दाखल करून तुमच्या पैशाची तुमचे पैसे तुम्हाला परत मिळावेत यासाठी पोलीस स्टेशनला पाठपुरावा केलाय का?
पोलीस स्टेशनला मी पाठपुरावा केला, पण पोलीस स्टेशन काय म्हणते की आम्हाला त्या संदर्भात ॲक्शन घेता येत नाही. मग का घेता येत नाही ते मला पण सांगता येत नाही ना.
दुसरं ए आर ऑफिसचं काय म्हणणं आहे?
एअर ऑफिस म्हणते की प्रकरण असताना ते तुमच्याच वडिलाचं या, तर त्यांना मी म्हणलं सगळं प्रोसेसप्रमाणे मला दावा वडिलांचं येतं. तर ते काय करतात, दडादडीचं लफाछपीचं डाव खेळतात, त्याला मला त्यामुळे न्याय मिळाला.
मग आता याच्यामध्ये आपण जे आमरण उपोषणाचं खात्यावर उपसलेलं आहे, आपण आपल्या निर्णयावर ठाम आहात का?
मी निर्णय आता ठाम आहे, कारण का दोन तारखेला मी हा निर्णय घेतला होता. त्या निर्णयावर मला ह्यांना गुलवागुलवी करून मला इथनं उपोषणाचा उडवा उडवी केली. मला इथनं म्हणले तुमचं प्रकरण आम्ही हातळून तुम्हाला न्याय देऊ, तर मला काही त्यांना न्याय दिला नाही. त्यांना उलट सांगितलं की हे प्रकरण तुमचंच आहे की तुम्हाला निकाली अर्ज, त्यांना परवा मला नोटीस दिली निकाली म्हणून, म्हणून मी ती निकाली नो नोटीस वाचून मी आज ह्या तहसीलदार प्रवेशद्वारावर आज उपोषणाला इथं मी बसलेलो या.
आता खंडाळा पोलीस स्टेशनने आपल्याला एक नोटीस दिल्याचं समजतंय, म्हणजे आपण आता दाखवली ती कॉपी नोटीसची.
हा,
मग त्या पोलीस स्टेशनने तुमच्या तक्रारीची दखल घेतली का? त्या संदर्भात पोलिसांचं काय म्हणणं आलं तुमच्या तक्रारी संदर्भात?
पोलिसांचं म्हणणं काय आहे की आम्ही चौकशी लावू, तेवढंच ते म्हणतात आणि तुम्ही थांबा. तर थांबायचं किती वेळ? एखाद्याचा जीव गेल्यावर पाक मैत एखाद्याचं पडलं म्हणजे न्याय मिळणार का? एवढा अन्याय झालाय की आज मला राहायला घर सकट नाही, कारण का माझ्या एवढा अन्याय केला सरकारनं पण आणि ह्या शासकीय अधिकाऱ्यांना की त्यांना तिथं जाऊन पाहणी करावी आणि मग मला काय असेल ते न्याय त्यांना द्यावा. माझ्या एवढं कुटुंबावर अन्याय झालाय माझ्या, मला न्याय मिळावा एवढंच माझं चांगलं आहे. माझी प्रत्यक्ष घरी जाऊन तिथं पाहणी करावी. खरंच बाबा ह्या माणसावर न्याय का अन्याय झालाय का न्याय न द्यावं, द्या दे कसा द्यायचा हे त्यांना ठरवायचं. आज मी इथं जीव गेला तरी मी इथनं उठणार नाही. आज महादेवाचं नंदी सोमवार मी सांगतो की इथं जे नंदी जे शेतीचं पोषण करतात ते उपाशी मारायचं असेल शासनाला मी सांगतो की तुम्हाला मला न्याय द्यायचा असेल ह्या मुख्या जनावरांच्या ह्या तुम्हाला माझ्या वेदना जर येत असतील तर तुम्हाला ह्या जिल्ह्यातलं चार अधिकारी त्यांना न्याय द्यावा. आज मंत्र्यांना मला न्याय द्यावा, कारण का माझ्या घरी जाऊन त्यांना पाहणी करावी. खरं तर मला राहायला तर घर नाही, पाऊस आला तर माझं घर गळतं या, मी काय करायचं. यांना माझं वारंवार पैसे काट केलं, यांना मी सांगितलं तरी माझं ते ऐकत नाही. ती तुझ्याच वडिलांना कर्ज उचलले असं करून दमदाटी करून माझ्याकडून वसूल केले आणि आता म्हणतात तुझ्याच वडिलाचं कर्ज आहे. सगळ्या गोष्टी ह्या पाणी करत नाहीत, डोळ्यावर झापड आणि त्यात प्रकरण हाताळते ती आणि डोळे दाखवून ते काही त्याच्यावर लक्ष देत नाहीत. अशा संदर्भातनं माझ्यावर एवढा अन्याय झालाय, अक्षरशः मला घरी सकाळ जाऊ वाटत नाही. इथं आत्महत्या करणार मला नाही न्याय मिळाला.
शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याची आश्वासनं देऊन सत्तेवर येणारी सरकारे या गोरगरीब शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी काय करतायत? सर्वसामान्यांना त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला दखल घेणारं पोलीस स्टेशन पोलीस खातं या शेतकऱ्याच्या आर्थिक फसवणुकीवर संबंधितांवर कारवाई करणार का? सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हितासाठी अस्तित्वात आलेलं सहाय्यक निबंधक कार्यालय म्हणजे सहकार खातं या शेतकऱ्याशी सहकार्याची भूमिका घेणार का? ते त्यांच्या एजंटांच्या किंवा लांड्या लबाड्या करणाऱ्यांची साथ देऊन त्यांची बाजू घेणार? हे सर्वसामान्य जनतेपुढील प्रश्न इथं चर्चेला पाहायला मिळत आहेत. संघर्ष सह्याद्री न्यूज करिता गणेश जाधव.